काय हो, तुम्ही तर मागच्या हप्त्यात येणार होते ना? मग अहो पण तुम्ही बोलले होते ना तुम्ही येणार आहे असं, मग का नाही आले? मला एक सांगा, नाही नाही माझं ऐका, मला एक सांगा, तुम्हाला तिथं कुणी भेटलंय का? मग तुम्हाला घरी येऊ वाटत नाही? काय नाटकं लावली हो नुसते? मला बाकीचं काही सांगू नका, तुम्ही इकडे आले पाहिजे. भेटलंय का? म्हणजे मी खरंच विचारते, कुणी भेटलंय का तुम्हाला तिकडं? खरंच आहे? पाठवा बरं मला फोटो, बघू द्या मला कोण भेटलं ते. हा पाठवा पाठवा, व्हॉट्सअपला पाठवा. हा.
काय सुगंधा, काय झालं टेन्शन मध्ये?
अहो जालू भाऊजी, माझा नवरा मागच्या हप्त्यात येणार होते इकडं गावाकडं.
काय झालं? हा मग सुट्टी नसेल त्याला. <laughs>
सुट्टी नसन काय, सुट्टी पण होती पण मग आलेच नाही.
मग
मग मी त्यांना आता म्हटलं का हो तुम्ही मागच्या हप्त्यात येणार होते, का बरं नाही आले?
हा
म्हणे मला वेळ नाही भेटला. आता वेळ नाही भेटला हे काय रिझन आहे का सांगा बरं?
नाही नाही, बायकोकडे यायला पाहिजे, बायको सोबत दोन शब्द बोलायला पाहिजे ना. असा कुठं नवरा असतोय का खापर तोंडा?
मग हे बा, मी त्यांना म्हटलं तुम्हाला कोणी भेटलं का? म्हणे हा भेटलं, फोटो पाठवा म्हटलं. हे बघा फोटो पाठवला.
अयो बघा बघा, ते दोघं कसे खेटून बसले सुगंधा. असं कुणी बी कोणासोबत खेटून नसतं बसत.
नाही नाही झालं भाऊजी, दुसरं कुणी असं नव्हते, असंच ते घेतलं असं फोटो काढायसाठी.
असं थोडी असन गळ्यात हार पडले म्हणजे
थांबा मला परत एकदा फोन लावून बघू द्या त्यांना. बंद झाला फोन.
100% दोघांच्या गळ्यात हार होते का नव्हते? मी माझ्या डोळ्याने पाहिले, तो तुझ्या डोळ्याने पाहिले का?
हा.
लग्न केले त्यांनी.
नाही हो, असं नाही करणार, माझा नवरा येईन असं नका म्हणू तुम्ही काही.
नाही येणार आता तू मस्त पैकी इथं बस भाकरी थापीत एकटीच त्याची वाट बघत.
असं का बरं बोलता हो जालू भाऊजी तुम्ही? माझा नवरा असं काही कर मला नाही वाटत बाबा. नाही नाही
नाही नाही, 100% त्यांनी लग्न केलेलं आहे बुवा. आता ते तसे काय फोटो पाठायला येडे आहेत काय? आणि फोन बी स्विच ऑफ केला म्हणजे पळून गेलेले असतील ते दोघं.
अय्यो खरंच होय?
हा पळून गेले. आता मस्त प्रपंच करते तू आपला बस दाराला राखण इथंच.
नाही हो, माझा नवरा तसं नाही, पण तसं काही करणार नाही, पण मला लय भीती वाटते हो जालू भाऊजी.
सगळ्यांचेच नवरे तसे नसतेत, काही चांगले असतात माझ्यासारखे. त्यांना भेटले दुसरी बायको, मला का नाही भेटत?
कोणाचं काय कोणाचं काय, मला माझ्या नवऱ्याचं पडलं, तुम्हाला दुसऱ्या बायकोचं पडलं.
ए बघ तू तुझ्या नवऱ्याकडं, माझ्याकडं काय खेळत ती.
जा इथून.
अरे ते बैरबाई जत्रा 2 आठवड्यावाली.
आली ना जवळ, ते डोक्याला ताप आहे. पोरं म्हणते ऑर्केस्ट्रा आणा,
मी काय म्हणतो माहिती का, तमाशा बरा वाटून राव त्या ऑर्केस्ट्रापेक्षा एखादा.
माझ्या डोक्यात तेच आहे, तमाशाचा आणायचा. ऑर्केस्ट्राने काय होतं, लय धिंगाणा झाला मागच्या वेळेस.
हा सुट्ट्या वाजले, हा खडी वाजले
ऑर्केस्ट्राने पोरात धिंगाणा केला, त्या पोरीला दगड आणले आणि दगड आणल्यानंतर एकमेकाला लग्न लागली.
आहे ना, ते गावाची चव जायचं काम आहे.
गावात चव जायचं लक्ष नाही तर काय काय हेच होते ना दगड आणायला, हेच पुढं पुढाकार.
राव काय हे पुढं असं कुकड जालू.
कुक्कर जालू.
अण्णा डेपुटी, मला एक लय मोठा प्रश्न पडलाय राव.
हा काय
अहो मला एक बायको सांभाळायचं आहे ना, लोक दोन दोन लग्न करतेत राव, व्हायला लय अवघड चाललंय राव या जगात.
तू काय बोलतो फोन घेत हे का ऊन काढून ईस काढून सांगायचं नाही काय मी ना आपल्या डोक्याला भोगेलाही देऊ.
आता
काय झालं भाऊ?
अहो भोंगे, अहो नुसती बायको थोडी काय बोलली तर लगेच लग्न करतेत राव लोक. मला कस काय जुळाना बोलायला अवघड आहे.
कोणाच चांगलं झालेलं बघितलं हे नाही काय माहिती, कोणाच लग्न झाले दोन.
अहो कोणाचं म्हणजे तुमच्या जावायचं अण्णा.
काय कोणचे जावायचं?
हे अरे माय जावायचं त्याला मला कसं माहित नाही माय पोरीने का
मग
काही कसं बोलत आहे थुत्र्या तोंडाच्या, काही कसं म्हणतो आपलं.
काय काय रे?
अहो काय काय बोलतो डेपुटी, खरंच ना, मी माझ्या कानाने डोळ्याने बघितलंय लग्न केलंय तुमची ती मानलेली पोरगी नाही का, मानस कन्या का काय,
मग सुगंधाताईच्या नवऱ्याचं म्हणतोय त्यो.
अरे मग काळजाने धीर सोडा होता ना त्याने, काय पोरग आहे.
ये नाही ये.
अरे भाऊ, सुगंधाच्या नवऱ्याने काय केलं म्हणतो?
लग्न केलंय लग्न.
आणि तुला तुला कोण म्हणलं लग्न केलं?
मला कोण म्हणलंय म्हणजे मी सांगितलं माझ्या डोळ्याने बघितलंय, डायरेक्ट त्यांनी ग्रुप पाठवलाय मोबाईलवर त्याच्या
म्हणजे
मोबाईल
बायकोला.
काय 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 पाहिलं तो?
काय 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 पाटील
हार टाकलेत एका नेहरूच्या गळ्यात आणि लग्न केलंय म्हणून मी, आणि तू बस तिथंच तशीच त्या गावात
म्हणजे त्यांनी एकमेकाला हर घालताना फोटो.
डायरेक्ट.
अरे काय बोलतो आलो डेपुटी?
ए झाल्या खरं आहे का? उगाच आपा बसलो कोणाची काही.
हो डेपुटी खरंच राव, लय मोठा हे झालाय, धिंगाणा झालाय गावात.
अरे
पण ते पोरग तसं नाही राव, ते भलते त्या सुगंधाताईच्या धाकात येते.
नाही राव, ते माणूस चांगले आहे राव, पण ते आईला काय
अहो धाका, अहो धाका ते म्हणून तर लग्न केलंय. ते डायरेक्ट नाव आणला तू ना मला बोटा बोटा फिरी ना, तिकडच करगोळी बसून तिकडच बस बोंबलत, मी इकडे लग्न करतो आता.
होय अवघड झालं राव डेपुटी. हे आयला सुगंधा पोराव अवघड आहे गाड्या.
हा
आता मला मला कसतरी व्हायला लागलं गाड्या, मी त्या पोरीकडं जातो. हे डेपुटी आली अवघड होईल भाऊ, ती पोरं आहे त्याला. ए डेपुटी चाल भाऊ जातो मी.
बरं या तुम्ही जाऊ काय खरे खरं
हे खरं आहे ना, पण तू खरं सांगितलो का?
हा खरंय, तुम्ही जा बघा तुमच्या लेकीकडे.
त्याला माहित माती सरकली पाया खालती राव, हे पोर काही सांग.
हा
अण्णा दमाने जा काय नाही
हा हा नाही जातो हे डेपुटी,
नाही नाही खरंच आहे.
बघ आधी
जातो मी त्या सुगंधा ते समजून सांगावं पाहावं लागेल भाऊ.
हा बघा डेपुटी, मला बी बघा ना राव कोणतरी असली दुसरी धार टाकायला.
भाऊ दाद्या तू अशी मेंदू काढीन आणि त्याला असा घाशीन परत बसून देईन. आपली हाय तीच सांभाळा, दोन दोन तुम्हाला नाही सांभाळायच्या, एकच पळून गेली. चला उठा, चल उठ.
लोक कसे सांभाळतात.
सुगंधा,
काय अण्णा?
सुगंधा, हे मी काय ऐकतोय?
कसला अण्णा?
अगं बाई, तुला ह्या काय गोंधळ केला पाहुण्यांनी?
कशाचा?
अगं तुझ्या नवऱ्याचा गोंधळ काय झालंय? तुझ्या कानावर नाही का? का तू येड्याचं मीच घेते का मला बनते? अगं मायापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आल्या. तुझ्या नवऱ्याने काय उद्योग केला तुला माहित नाही काय?
अण्णा तुम्हाला कसं काय माहित झालं?
अगं साऱ्या दुनियाला माहित झालं, निम्म्या गावाला माहित झालं. आणि काय तू असं करते? तुला सुगंधा लई वेळा सांगितलं मी, कटाळलो समजून सांगून तुला. या गावाच्या कुरडाया पापाड ही मैत्रीण आणि ती बाई याच्यात गुरफटत बसली आणि त्याने ठेवला ना गोंधळ करून. बघू बरं, त्याला फोन लाव बरं.
अण्णा नाही हो, आता फोन बंद आहे त्यांचा. मी लावला होता पण त्यांनी हा फोटो पाठवला मला, पण मला नाही वाटत अहो हे खरं असेल.
अगं बाबो, अयो सुगंधा, अयो त्या पाहुण्याने केलं ना बाई दुसरं लगीन.
हा
आता झाला का घोळ हो? ते ना ती पोर आणि ती चांगली दिसायला चांगली आहे.
नाही अण्णा असं काहीच करणार नाही ते.
तुला लई वेळा सांगितलं तुला, हे मैत्रिणी कुरडाया आणि पापड याच्यात बसली. आता भोग कर्माची फळं. तो माणूस ते बायाला घेऊन इथं येईन आता सवत नवरा. अरे तू गेली असती, एखादं लेकरू बाळ झालं असतं. आता आपली नाही भाऊ ताकद, आपली समजून सांगायची खोटी झाली आणि आता उपयोग नाही. आता कर्माची फळं भोगायची पाळी आली लेकरा, आता काय करशील?
अण्णा मी काय करू सांगा ना मला आता.
काय भाऊ, आपली बघ अकल रद्द झाली भाऊ. आता काय करावं तरी आता? हे सुगंधा, हातातून काही गोष्टी गेल्या आणि मला वाटा त्यात काही गोष्टी निसाटल्या. आता तू तो नशीब आता मावय मी थकलो भाऊ बाबा. आता तू काय तुझ्या नशिबात असं तसं भोग. आपली तर अकल रद्द झाली भाऊ. हा बघ आता काय तू असं तसं पग भाऊ.
अण्णा
काय लोक विचारू मला आता.
काय करू मी आता? अण्णा पण म्हणता खरंच केलं असं. गावातल्या लोकांना पण माहित होऊ लागलं आता तर.
दादा बसले का?
हा बसलो ना.
नाश्ता बिष्टा केला का?
केला ना, सकाळीच केला.
<laughs> छोटी झोपली नाही का अजून?
नाही नाही, झोपन थोड्या वेळाने झोपन त्या.
दादा तुम्हाला माहितीये का, ती खालच्या आळीची सुगंधा नाही का, तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलंय.
हा काय? बर. दुसरं का?
हा बघा ना, लोकांना दोन दोन बायका भेटत्यात, मला का नाही भेटत बरं?
नाही, तुला आहे ना पहिलेच, पहिले आहे तीच नांदवून नाही.
अरे पहिली नांदाना ना दादा म्हणून तर म्हणतोय मी.
नाही नाही, असं नको नांदन नांद, तू नीट नांद तिला.
हा
तिला तिला ताण नको दिलं.
आयला माया कुणीच बऱ्यावर दिसणार राव मला. दुसरी बायको करायची माझी करणार मी आता.
ठीक आहे, थांब, त्यांच्या मध्यात सरतो आता, थांब पात्र.
वहिनी आली. हा कर कर.
शुभलग्न सावधान मोरेश्वरम.
ए काय रे, कोणच लग्न लावू राहिला?
प्रॅक्टिस पाठ करतो.
अहो तो आहे ना, काऊन म्हटलं माहिती का असं?
हा का बरं?
तुमच्या नवऱ्याने लग्न केलं ना तिकडं मुंबईला.
म्हणून म्हणत होता त्यो.
तुम्हाला कोण सांगितलं?
आम्हाला त्या जाल्याने सांगितलं. जाल्याने सगळा बोबाटा केला ना.
हा, आता आवाज झाला वाटतं. हा.
तो फोटो जालू भाऊजींकडे पण वाटत आहे ना?
हा भय, मला एक प्रश्न पडला.
काय?
त्यांनी लग्न केलं, मग तुमची सवत आणि तुम्ही कुठं कसं राहता ना एका घरात?
हा.
अरे या वहिनी ना किचन मध्ये राहणार आणि नवीन जोडपं बेडरूम मध्ये राहणार.
निघ घरी, निघ.
काय राग आला का?
राग आला का म्हणजे काय करायचं रे तुम्हाला?
मग एवढं काय राग आला?
दादा तुम्ही तुमच्या घरी घरची कामं बघा ना.
चल मग.
दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करायची सवय. बाई, या माणसाने काय डोक्याला ताण करून ठेवला. गावात तोंड दाखवायला जागा नाही राहिली. कोणा कोणाच तोंड बंद करणार आहे मी तरी. तर इज्जत घालायची काम आहे. आता मी ना माहेरीच निघून जाते कायम. कायच करावा तो.
अयो, फेस बी आलाय तोंडाला. बाबू काहीतरी करावं लागेल.
ठीक आहे.
हा.
हे बाई, या पानाने ठोकला जातो बर का.
काय नाव आहे त्याचं?
काय नाव आहे काय माहिती तू.
आडोळ साई.
आढळ सहा तेच तेच माझ्या लक्षात.
हा.
घ्या.
अय अय, काय रे,
ते सुगंधाला ना काहीतरी झालं राव.
काय झालं?
इथून फेस आलाय आणि तिची बॉडी ना सगळी गार पडली.
हा. कसं रे?
मला तर वाटतंय काहीतरी घेतलंय त्यांनी.
हो.
तुझा पळ अण्णाला सांग.
हा.
कशामुळे घेतलं पण?
चल आपण बघू. हो, आपल्याला काय माहिती का?
अण्णा, सुधांदा ते
मग
काय
त्या दारा पडल्या त्यांच्या.
हा अरे काय झालं असेल रे?
काय नो बहुते ते घेतलं त्या काय नो त्यांनी.
अयो, अरे ठीक आहे, खरं सांगतो काय तू?
हा ना, हा ना.
ए तू खरं सांगतो ना भाऊ? हो, आईला जावं लागन रे.
चला चला.
हा काय केलंय त्या पोरीने काय माहित भाऊ. अरे डेपुटी, अरे तिची सुगंधा काहीतरी दारात पडली म्हणले आणि फेस आल्या तोंडाला, काय
खा. हा,
हा,
घेतलं काय माहित होती तिने.
काय फेस आला तोंडाला?
मला काही समजा, हा मला काही समजा ना, मी अण्णाकडे आलो.
अरे काय घेतलं असं? चला बरं,
सुगंधा, सुगंधा वहिनी, सुगंधा. अयो आता हो डेपुटी ती आली.
काय झालं असेल ते? अण्णा आले.
काय झालं झालंय?
काय
माय आधी पडलेली होती ती.
अयो
तोंडाला फेस वगैरे आलाय हो,
हा
गार पडली राव.
कारपडे अरे कवशी घेतले काय माहिती.
ए काय करा, ए काय करा दवाखाना.
हा किती वेळ झाला?
हा
ए भाई उचला पोरा, उचला उचला उचला,
अरे
धर.
मी गाडी घेऊन आलो. चला ए याच्यापाशी आणा, मी गाडी घेऊन आलो.
उचल या लवकर घ्या. अरे पुढे घेईन थोडीशी. ए इथून कसं उतराय थोडी पुढे घे, थोडी पुढे घे, पुढे घे थोडी. थांब थांब. हा बस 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 थांब. ए हळू हळू, ए ए दमन दमन दमन, हळू उतर पुढे, हळू उतर, हळू उतर, हळू हळू उतर, हळू उतर. ए दार लावून घे जल, हळू हळू.
हळू.
ए जाल्या, गाडी लाव पुढं.
ए जालू, गाडी पुढ लाव.
इकडे बसा आतमध्ये.
हळू हळू. इथं बस बस पोर, बस इथं, बस इथं, बस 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 इथं बस बस बस.
काय 5-6 दिवस निघून गेले हो पटापट.
लय तारा झाला बाबा, मी तर घाबरलो होतो याला, म्हणलं कसं व्हायचं लेकराचं.
तरी बरं अण्णा तुम्ही होते सुगंधाताई पैसे राहायला.
हा ना, आता काय करू माहिती का बरं का हा ये जालू ये, जालू जालू ये, जालू मदत केली बा जालूनी.
हा नानी तुम्ही दोघांनी कवर केलं. जालू ये, जालूने बी लय सेवा केली बरं का सुगंधाताईची, लय मदत केली.
बस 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 बस.
माझ्या मित्राची गाडी आहे.
नाही चांगलं केलं ते.
डेपुटी काय करतो आता माहिती का, भामी आहे इथं, या लेकराचं खाणं पिणं आंघोळ औषध पाणी येळेव करीन ती 2-3 दिवस इथं राहून द्या, तिची तब्येत बरी होसरा आणि तोवर मालक आला का मग हिला घरी पाठवून देऊ.
हा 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 मी त्या मिस्टरांना फोन केलाय सुगंधाताईच्या, त्यांना म्हणलं सुगंधाताई जर तब्येत बरोबर नाही म्हणून सांगितलं नाही, त्या माणसाला जर कळालाच नाही घेतलं तर ते तिथंच चक्कर बिक्कर येऊन पडला असतं.
हा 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 ना, नाही बरं झालं बाबा,
काय असतं माणसाला कळत नाही, तिकडून जर सुसाट गाडी घेऊन आला असता. मी म्हणलं तब्येत बरोबर नाही, तू पहिल्या गाडी लवकर निघ आणि ये म्हणलं लवकर, तर संध्याकाळपर्यंत पोहोचलो होते.
काय पाहिलं असतं. हा मग 2-3 दिवस मी तर ठेवतो, ती तब्येत नीट होऊन देतो, औषध पाणी.
2-3 दिवस इथंच राहू द्या, तर इथं आल्यानंतर सांगा काय झाले. आणि सुगंधाताई एवढं काय जीवर कोणी आलं हो तुमच्या, तुम्ही कुशाला असं केलं काय? तुम्ही
काय करू डेपुटी सांगा बरं. अहो नवऱ्याने जर माझी साथ अशी सोडली तर मी कोणाकडे बघून जगणार आहे? तुम्हीच सांगा. ज्यांनी मला आयुष्यभर साथ द्यायची त्यांनीच तिकडे दुसऱ्या बाईसोबत लग्न करून घेतलं. म्हणून मी विचार केला की माझं जीवन संपून टाकायचं, म्हणून असं घडलं माझ्याकडून.
कोण म्हणलं तुम्हाला नवऱ्याने साठ सोडली तुमच्या म्हणून? त्याला फोन केला मी काल यासाठी, मी म्हणलं का रे बाबा तू दुसरी बायको केली असं कळत आहे. मला म्हणलं तुम्हाला कोण म्हणलं? म्हणलं साऱ्या गावात बोबडा आला तर दुसरी बायको केली. येडे झाले काय म्हणला, मी सुगंध चाष्टा केली तिची, ती मला सारखी म्हणायची गावाकडे या गावाकडे या, मला साहेबांनी सुट्टी दिली नाही म्हणला, माझं सारखं काम चालू आहे, मी कसं येऊ म्हणला, 15 दिवसाला मला येऊन देतात का, म्हणून मी तिला बात मारली, मी आता गावाकडे येणार नाही, मी दुसरी बायको केली. आणि मी म्हणलं मग तो फोटो टाकला होता तो, तेव्हा लाव फोटो माझ्या मित्रांनी एडिट केला, तो एडिटर आहे म्हणला, त्यांनी एडिट केला, माझा एक हार घातलेला फोटो होता आणि ह्या हार घातलेला फोटो म्हणला तुम्ही बघा ना म्हणला, त्या फोटोमध्ये वेगवेगळे फोटो येत. काय सुगंधाताई, अहो त्या पोरग आमच्या बरोबर वाढलेलं आहे, आमच्या गावात वाढलेलं आहे, अवचितवाडीचे असे संस्कार नाहीत.
हो हो डेपुटी, पण त्यांनी मला सांगायचं ना अण्णा का त्यांनी मजाक करताय म्हणून, मी कशाला एवढं हे केलं असतं.
अण्णा काय होतं माहिती आहे का बाया माणसाचं, कुठलीही गोष्ट ऐकली का लगेच त्याच्यावर विश्वास ठेवायचा, लगेच हे करायचं.
पण डेपुटी गावातले सगळे मला चिडवत होते, ठीक आहे पण शुभमंगल सावधान असं म्हणत होता. मी
यांना येत ना, यांना आखली नाही तर तुमच्या लक्षात येत नाही, तर तुमच्या गावात लोक पोरं चाष्टा करतात, हे ज्याला तुमची चाष्टा करतो, या योग्याला सवय आहे, या डिग्यात आमचं छानच नाही. बघितलं ना काय राडा झाला तो.
अरे जरा थोडं सुधरा, कुठे चेष्टा करायची सीमा असती. आणि सुगंधाताई, नवरा बायकोचं नातं हे विश्वासावर टिकलेलं असतं. नवरा बायको एकमेकाची चेष्टा करीत असते. राग आला तर बायको म्हणत असती माझ्या मी आहे म्हणून टिकले, नवरा म्हणत असतो तुला माझ्याशिवाय कोणी सांभाळलं नसतं. मग हे काय राग गेला का संपलं? होय अण्णा, काय असतंय, दोघाचा जर एकमेकाचा विश्वास असला, दोन्ही चाकं जरी विश्वासाने चालले तर रथ चलत असतो. नाही एक जरी डगमगलं ना तर उलट व्हायला वेळ लागत नाही. हे बघा आता ना मी तुमच्या मालकाला बोलवलंय, आज संध्याकाळी येईल तो, त्याला लगेच सांगू नका अण्णा दुखत आहे म्हणून घरी आणलंय. जेव्हा तो जरा स्टेबल होईल बरं का, हे तुम्ही सांगायचे नाही, हे सुगंधाताई सांगताय त्यांना. आणि तुमच्या दोघा नवरा बायकोचं तुम्हीच मिटवायचं. गावात तुमच्या भावकीत वास जाऊन नका देऊ, अख्ख्या भावकीला माहीत झालंय पोरगी जीव द्यायला लागली होती म्हणून बरं का. तुम्ही आहे ना आता तुमच्या तुमच्यात मिटवा. गाव लोक आहे ना भावकी बिवकी भांडवल करायलाच बसली, माझ्या बघत असते गाव. एवढं सांगणं आहे, नवरा बायकोच्या विषयी नवऱ्यात मिटवा, दोघाचे मिटवा, आणि परत तुमच्या दोघात अविश्वास आणि संशय राहणार नाही याचं काहीतरी करा. आम्ही गाव काय तुमच्यावर नेहमी संघ येणार नाही.
100% खरं डेपोटी, 100%.
हा जाऊ का?
हा हा डेपोटी, हा मी घेतो काळजी घेतो मी.
हा चला चला रे चल.
हा भाभी आली का, हा औषध पाणी वेळ करतो.
हा ते नाणीला सांगा तेवढं. हा तो संध्याकाळी येतो मला याचा नवरा.
हा हा चालेल.
मी थांबू काय आजचे दिवस अण्णा?
नाही तुझं आहे, मी आम्हाला मी पाहिजे जातो. जा जा. चल, आता जा आत जाऊन बस, आराम कर आत जाऊन.